नमस्कार, मी लाघवी ओम सामंत बुलेटिन मध्ये आपलं स्वागत करते. थेट जाऊया पत्रकार परिषदेत, ज्यात उच्च शिक्षण मंत्री उदय सामंत संवाद साधतायत.
परीक्षा रद्द करून त्यांना कॅरी फॉरवर्ड केलेला आहे, त्याच्यामुळं परीक्षा परत घेण्याचा त्या पेपरचा काही प्रश्न येत नाहीत. ज्या ए टी के टीच्या एक्झाम आहेत त्या एकशे वीस दिवसामध्ये घ्याव्यात असं जी आरमध्ये नोंद असल्यामुळं या दोन चार गोष्टी ज्या कोल्हापूर शिवाजी विद्यापीठामध्ये होत्या त्या देखील सूचना मी स्वतः सगळ्या विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांना केल्यात आणि मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठचीही तांत्रिक अडचण न येता आम्ही ह्या सगळ्या परीक्षा यशस्वी करू असा शब्द मला नवनिर्वाचित कुलगुरू शिर्के सरांनी दिलेला आहे.
मुंबई विद्यापीठावर सायबर अटॅक.
तीन दिवसापूर्वी मुंबई विद्यापीठाची डिस्टन्स एज्युकेशनची जी एक्झाम होती, म्हणजे विद्यार्थी नोकरीला आहेत आणि त्यांना आपण एक्झाम देण्याची मुभा देतो, तर अशा दोन दिवशी नऊ नऊ हजार विद्यार्थ्यांच्या परीक्षा होत्या. परंतु या परीक्षा असताना देखील जवळजवळ पाच पाच लाख लोकांनी ते पेज ओपन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातनं जी चेन्नईची टेक्निकल टीम पुणे विद्यापीठ आपल्या मुंबई विद्यापीठामध्ये आली होती, कुलगुरूंची माझी चर्चा झाली. त्याच्यानंतर सायबरच्या ज्या प्रमुख आहेत रश्मी करंदीकर मॅडम त्यांच्याशी देखील माझी चर्चा झालेली आहे आणि प्राथमिक अहवालात असं म्हटलं जात आहे मुंबई युनिव्हर्सिटीच्या कुलगुरूंकडनं ह्या शंभर टक्के ही सिस्टीम डॅमेज करण्यासाठी केलेला प्रकार आहे, हा सायबर हल्ला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्या संदर्भात त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. कालपासूनच याची चौकशी सुरू झालेली आहे. पोलिसांनी देखील चेन्नईच्या कंपनीला जे टेंडर दिलेलं आहे ह्या सगळ्या परीक्षेचं, त्याचं तातडीनं ऑडिट करून दोन दिवसामध्ये अहवाल सबमिट करावा अशा देखील सूचना केलेल्या आहेत. परंतु ज्या पद्धतीनं सोलापूर असेल, गोंडवाना विद्यापीठ असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल त्याच्यावर ज्या ज्या अडचणी निर्माण झाल्या त्या शिवाजी विद्यापीठामध्ये होऊ नयेत याचा अभ्यास इथल्या सगळ्या तज्ज्ञांनी करावा अशा देखील सूचना मी दिलेल्या आहेत.
सर, आपण गेले सहा महिने
देखील मी आत्ता पण कुलगुरूंना सांगितलंय, रजिस्ट्रारना सांगितलं की अशा पद्धतीनं संस्था जर विद्यार्थ्यांवर जबरदस्ती करून फी वसूल करण्याचा प्रयत्न करत असतील तर आमच्या जॉईंट डायरेक्टरकडे त्याची तक्रार करावी, कुलगुरूंकडे त्याची तक्रार करावी, त्याची नक्की दखल घेतली जाईल. आणि दोन महत्त्वाचे जे फीच्या बाबतीत निर्णय झालेले आहेत की चार ते सहा हप्त्यामध्ये ही फी डिवाइड करावी, यावर्षी एकही रुपयाची फी वाढ करू नये हा देखील निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यात आज परत एकदा मी सूचना केल्या आहेत की जिमखाना फी असेल किंवा ज्याचा उपयोगच होत नाही, विद्यार्थी करत नाहीत, अशा ज्या फी आकारल्या जात आहेत त्या फी फीवर देखील बंधन आणावं अशा मी सूचना आजच युनिव्हर्सिटीमध्ये केल्या आहेत.
सर, प्राध्यापक भरती.